Welcome back to my channel Suraksha Sable. तर मंडळी, आजचा जो आहे व्लॉग तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे आणि खूप वेगळा पण आहे, कारण की आज मी विचार केला की मी तसं पण व्लॉगमध्ये पप्पाला घेते, नाही तर मग बाकी कुठं आम्ही गेलो मी पप्पाला बोलले पप्पा चला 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 कॅमेरा द्या, तर मग पप्पा थोडेसे आवाज असा थोडासा लगेच बेसी आवाज करतात किंवा थोडेसे नर्वस होऊन जातात. म्हणून मग मी आज प्लॅन केला की भाई चलो असं काहीतरी प्लॅन करूया जिथं पप्पाला पण कम्फर्टेबल होईल आणि पप्पाची जी भीती आहे कॅमेरासमोरची ती पण चालली जाईल. तर मग मी प्लॅन केला होता दुसरा, मग मला दादानी सजेस्ट केला तिसरा, मग आता आम्ही काढतोय तिसरा जो आम्ही सजेस्ट केला तो दादानी मला जो केला तो. तर आम्ही करतोय पॉडकास्ट, ते पण पप्पासोबत. आणि लय जास्त असं नाही करत आहे की एकदम प्रोफेशनल करणार आहे असं नाही, फक्त आम्ही घरगुती, म्हणजे मी पप्पाचं पॉडकास्ट घेते मी माझ्या ह्याच्यावर स्वतःच्या, की पप्पाचं म्हणजे कसं काय काय झालं, लहानपण कसं होतं, पप्पाचं आयुष्य कसं होतं, पप्पांनी त्यांच्या टीनेजमध्ये काय काय केलं आहे आणि काय काय नाही, तर ते सगळं आपण बघ आजच्या पॉडकास्टमध्ये.
पॉडकास्ट घेतोय ना.
मग तू थोडी दिसणार आहे, you are behind the cameraman.
ना त्याच कसं दिसलं.
इथं पप्पा
माझा मला आहे मागे.
आणि इथं आम्ही थोडंसं डेकोरेशन केलंय, आम्ही नाही, हे दादानी केलंय, सगळं दादानी केलंय. इथं मम्मी बसलेली आहे, कारण की दुसरा कॅमेरामॅन पाहिजे आम्हाला म्हणून. मम्मी हाय कर. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे की माझ्या रील मम्मीच काढते, माझे फोटोज मम्मीच काढते, मग म्हणलं आजचा पॉडकास्ट पण ब्लॉग पण मम्मीच काढेगी. बाय बाय बाय. चलो स्टार्ट करते हैं. नमस्कार मंडळी, मी Suraksha Sable आणि तुम्ही पाहतात माझा खास पॉडकास्ट. या पॉडकास्टमध्ये मी माझ्या बाबांशी गप्पा मारणार आहे, म्हणजेच त्यांच्या लहानपणीच्या आठवणी, त्यांच्या आयुष्यातला अनुभव आणि त्यावेळच्या आणि आजच्या पिढीतला फरक ह्याबद्दल. आजच्या एपिसोडमध्ये आपण सुरुवात करणार त्यांच्याच गोष्टींनी, म्हणजे त्यांचं लहानपण कसं गेलं, त्यावेळी लोक कसे जगायची आणि हो त्यांना काय शिकायला मिळालं. तर मंडळी, हे सगळं तुम्हाला पण खूप रिलेटेबल वाटेल आणि सोबतच आपल्या सर्वांना नवीन काहीतरी शिकायला नक्कीच मिळेल, बरोबर? चला तर मग सुरुवात करूयात आजचा पहिला एपिसोड, बाबांच्या गोष्टी. तर बाबा, मला पहिलं सांगा की तुमचं गाव कुठलं आहे? आता गाव तर मला पण माहिती आहे की आपलं गाव कोणतं आहे, पण आपल्या प्रेक्षकांना नाही माहिती की आपलं गाव कोणतं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही सांगा. आणि हां, त्या तुमच्या लहानपणीत गाव कसं होतं ते आम्हाला सांगा.
माझे बालपण अहमदनगर जिल्ह्यात वाटेफळ गावी गेलेले आहे. वाटेफळगाव म्हणजे एकदम खेडेगाव आहे. तिथं म्हणजे असं होतं तसं यातायातच्या सुविधा तर होत्या तशा, पण असं खेडेगाव होतं की ते खूप म्हणजे खूप असं रमणीय तर होतंच बरं का, चांगलं होतं तसं खेळायला.
मग जसं आत्ता आहे, आत्ता आम्ही बघतो
आत्ताच्या आणि त्याच्या पिढीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
फोटो ठेवायचा ना.
जमीन आसमानचा फरक हा आहे की पहिल्यांदा रहदारी, लोकांची राहणीमान आणि आत्ताचं राहणीमानमध्ये खूप म्हणजे खूप बदल आहे. आम्ही त्यावेळेस होतो तर असं इटी दांडू खेळायचो आम्ही, ते कोयाचे खेळ खेळायचो.
काय?
गिल्ली दंडा म्हणते तुम्ही, गिल्ली दंडा म्हणतात त्याला.
हा हा, क्रिकेट.
अजूक आम्ही बैदुल बैदुल म्हणते तुम्ही, बैदुल समजतात का? गोट्या खेळायचो आम्ही तिथे, भिंगऱ्या खेळायचो, कागदाच्या भिंगऱ्या खेळायचो. पाऊस, आता पावसाळ्याचे दिवस आहे त्यावेळेस तर असं खेळायचो आम्ही, असं चालायचो ते खेळून. तर त्या भिंगरीच्या मागं पळता पळता आम्हाला ठेस लागून आम्ही पडायचो. पडल्यानंतर आम्हाला ठेसा लागायच्या, काही व्हायचं, पण तरी पण उठायचो आणि पळायचो आम्ही. पण आत्ताच्या मुलांना म्हणजे काय, एकदा मोबाईल दिला की संपलं.
हे ऐकायला तर लय छान वाटतंय. मी पण गेम्स तर मी आणि दादानी पण खेळले, तर जसं आम्ही खेळलो तर भागम भाग, मारणपिट्टी, फुटबॉल, पुन्हा धप्पा धप्पी, हायड अँड सीक, लपनछुपी, म्हणजे आम्ही सगळे खेळलो. पण तुमच्या टायमिंगला तर मोबाईल नव्हते, आता आमच्या टायमिंगला मोबाईल आहेत आणि कम्प्युटर गेम्स आहेत, GTA Vice City वगैरे सगळ्यांना माहीत असतील आपले गेम्स. पण तुमच्या टायमाला तर काहीच नव्हतं, टेलिकम्युनिकेशन काहीच नव्हतं.
नाही नाही, आमच्या टायमाला तुम्ही आता तुम्ही जे असं कॉम्प्युटर आहे, मोबाईल आहे, ह्या गोष्टी ज्या खेळत होते आता तुम्हाला मोबाईलशिवाय आता जमत नाही.
मग तेव्हा काय कसे जगायचे कसे?
पण आम्ही काय खेळायचो ती त्यावेळेस खेळ आमचा असायचा सुरपारुंब्या. आता हे सुरपारुंब्या हे खेळ तुम्हाला माहीत नाही अजून.
हा,
सुरपारुंब्या म्हणजे आंब्याच्या झाडावर चढायचं, जो पण चढायचं तो खालून पळत येणार, तो मला शिवायला येणार, शिवायला मला यायचा तर मी ती वरूनच खाली उडी मारणार, त्याला शिवून देणार नाही.
हात पाय मोडायचे काम.
झाडावरून नाही लटकून असं, आम्ही लटकून असं त्या झाडाच्या फांदीला लटकणार, खाली हे करणार आणि लटकून खाली उडी मारणार, उडी मारून पळणार, परत मी चढणार, परत त्याला येईपर्यंत. म्हणजे आमचे असे खेळ असायचे, सुरपारुंबे असायचे. आम्ही त्यावेळेस त्या याचे आम्ही बॉल बनवायचो. आम्हाला बॉल घ्यायला त्यावेळेस परिस्थिती लई नाजूक असल्यामुळं आम्ही बॉल बिल असं घ्यायचं नाही, आम्हाला खेळायचं ना होतं. ती धप्पन धप्पी म्हणतात ना तुम्ही आता, ती धप्पन धप्पी म्हणजे आमचं म्हणजे तो याचा एक रुई होती, त्या रुईचा बॉल बनवायचो आम्ही.
हा हा हा, अयो, तो तर लय लागत असेल.
नाही नाही, तो लागायचं नाही. रुईचा बॉल म्हणजे आत कागद करायची आणि वरून ती रुई लावायची आणि असं चिकटायचं आणि तो बॉल उडायचा बी, असं खूप लय उडायचा, पळायचा बी, लागायचा बी, तो बी बॉल होता त्यावेळेस आमच्या टायमाला खेळायला. आमचे खेळ फक्त काय आहे तर गोट्या खेळणे, कोया खेळणे.
तुम्ही कोणत्या गेम मध्ये अव्वल होते?
अव्वल म्हणजे माझ्या संग जर गोट्या खेळायचं म्हणलं तर कोणी येत नव्हतं, कारण मी जर गोट्या खेळायचं म्हणलं तर अशी गोटी खेळायचं का मला खूप लय नियम होता. तर मग आपल्या गावातले तिथले लोक पोरं होते, आमच्या वयातले जे पोरं होते, माझे मित्र कंपनी होती, गोट्या खेळायला दसरथ आला गोट्या खेळायला की मग सगळे थोडे थोडे हळू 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 मागं लागणार, सरकणार. का तर मी गोळ्या गोट्या जिंकणार आणि त्यांचे ज्यांनी पैसे लावले त्यावेळेस किती लावणार? 5 पैसे, 5 पैसे 10 पैसे लावणार तिथे गोट्या.
5 पैसे? त्या 5 पैशामध्ये काय येत होतं तुम्हाला?
त्याच्यामध्ये 5 पैशामध्ये किती काय तिथं आम्हाला ते आता जे लेमन गोळ्या खातात तुम्ही ना, 1 रुपयाची एक लेमन गोळी घेतात, ती 5 पैशाचे 5 येत होते त्यावेळेस.
म्हणजे 1 पैशाची एक.
त्या लेमन गोळ्या ज्या खातात ना आता लेमन गोळी, ती लेमन गोळी आम्हाला काय लेमन गोळ्या भेटल्या नाही तर मग 25 पैशाला आम्हाला सायकलीचा नाद होता. आता गाड्या खेळायचं तर आम्हाला सायकली काही नव्हतं आमच्या घरी, काहीच नव्हतं.
आई?
तर आम्ही ते 25 पैसे भेटले त्याच्यातले, तर आम्ही त्या 25 पैशाची तिथं सायकली भाड्याने घ्यायची आणि सगळ्या गावभर फिरायची सायकल घेत, चक्कर मारायचं आणि घरी आलो की मार खायचो.
<laughs> आणि आता म्हणजे माझे माझे तर लय कुटाणे माहिती आहेत. माझ्या हर एक PTM ला तुम्ही नाही तर मम्मी चालेल आहेत. PTM म्हणजे PTM नव्हतीच, माझ्या कंप्लेंट्सच आहेत शाळेतून की सर सुरक्षाने आज हे केलं, सर सुरक्षाने आज ते केलं. तसं माझे तर तुम्ही बघितले, पण तुमची एकदम अशी खोडकर किंवा काहीतरी तुम्ही बंक केला असेल क्लास, नाही तर मग तुम्हाला काय आठवतंय असं की तुम्ही लय काहीतरी हटके केलं जेणेकरून तुम्हाला <laughs> आजी बाबांचा लय मार पडलाय आणि टीचरचा पण?
नाही, मला टीचरचा मार कधी नाही पडला. आणि मला आजीबाबांनी फक्त आजीनेच हाणले, बाबांनी तर हाणलं नाही मला.
नाही?
पण आजीने याच्यासाठी आणलं की घरचं काम नाही केलं म्हणून. मला त्यावेळेस घरचं काम करायला लावायची, इकडल्या तिकडल्या घरी घरात लहान होते अर्जुन, ते लहान असल्यामुळं मग ते काम काही करीत नव्हते. मला सगळ्या काही गोष्टी कराव्या लागत होत्या. तर मी काही इकडून तिकडून दळून नाही आणलं किंवा काही दुसरे काही कामं नाही आणले. त्यावेळेस दुसरे कामं हे तर नव्हते असे काही कामं, पण ते घरगुती कामं.
मग तुम्ही मारच नाही खाल्ला, टीचरचे बोलणे पण नाही खाल्ले तुमच्या?
मी आईचा मार खाल्ला ना.
नाही नाही, टीचरचे बोलणे
नाही, टीचरचे बोलणे मी नव्हतो का, टीचरचे बोलणे यासाठी नव्हतो कारण मी इंग्लिश आणि मॅथमध्ये मी एकदम हायेस्ट होतो.
नाही?
आणि मला जरी हाणलं, मॅथच्या टीचरने जरी हाणलं ना, तरी पण मॅथची टीचर मला अशी हाणायची की तुझं चुकलंच का,
हम्म?
तुझं चुकायलाच नाही पाहिजे, असं तिचं म्हणजे टीचर होतं. आमची एक ढाकणे मॅडम होत्या, ते आम्हाला मॅथला होत्या ढाकणे मॅडम, आणि इंग्लिशला दोशिंगे सर होते. तर ते दोशिंगे सर बी खूप लय मला मदत करायचे, मॅडम बी खूप लय मदत करायचे त्या, कारण परिस्थिती नाजूक असल्यामुळं खूप लय मदत होत होती. आणि ते मला खूप लय म्हणजे अभ्यासात हुशार असल्यामुळं मला ते हे सगळं हे करायचं.
तुम्ही बंक नाही केलेले क्लास?
क्लासमध्ये बंक करायचे काय हे बेंच असायचे आमचे, आम्ही त्या बेंचवर उड्या मारणार, इकडे तिकडे उड्या मारणार किंवा बेंच उचलून तिकडे ठेवणार इकडे तिकडे.
हा. नाही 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 नाही, एवढे चांगले काम नाही हो.
मग
बंक म्हणजे की आपला एखादा तास चालू आहे गणिताचा किंवा इंग्लिशचा आणि तो सोडून, जसं आता माझा हा सोशल सायन्स एकदम न आवडता सब्जेक्ट होता माझा, मग मी तो क्लास कधी कधी सोडून बाहेर जायचा ना की शाळा फिरायची. मी आहे ना सरांना बोलायचे मी वॉशरूमला जाऊन आले. मी आणि माझी एक फ्रेंड, मी तिचं नाव नाही घेणार, तर आम्ही दोघे आहेत ना बाहेर जायचो आणि बंक मारायचो फुल पूर्ण, जोपर्यंत त्यांचे पिरियड आहेत ना, 1 किंवा 2 पिरियड, आम्ही पूर्ण बाहेर हिंडायचो आणि मग यायचो. त्याला म्हणतात बंक. आता मग तुम्ही बंक केलंय का?
नाही नाही, बरं झालं हे तुझं आत्ता हे आम्हाला कळालं की तू बंक बी मारित होती. नाही तर त्यावेळेस जर मला कळालं असतं तर मग पण इतकं तुम्ही हे ठेवतात की आत्ता पण त्या मैत्रिणीचं नाव घेणार तू की आम्ही दोघी जणी मैत्रिणी होतो.
हा.
म्हणजे <laughs> ही एक गोष्टी अशा बी येतात, हा सुद्धा ते करीत असणार आहे.
हा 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 काय करायचं?
हा. हा बी बंक मारीत असणार आहे शाळेमध्ये जाऊन मग.
नाही नाही, बंक तर लय लांबची गोष्ट आहे.
हम्म.
Bunk is very high step. काय करायचं, हा काय करायचं माहितीये का?
हम्म.
पीटीएमच्या टायमिंगला आहे ना, तुम्ही आणि मम्मी तिकडे राहायचे, मी आणि दादा ह्या रूम मध्ये राहायचो आमच्या. मग मला आदल्या रात्री म्हणायचा की आहे ना, पप्पा दिदू पप्पाला, ह्याला मार्क्स कमी राहायचे ना, मग ह्यो काय म्हणायचा, दिदू तू आहे ना पप्पाला घेऊन जा तुझ्या पीटीएम मध्ये, मी मम्मीला घेऊन जातो.
हम्म.
मग आम्ही आहे ना आमच्या फ्रेंड्सला, तो पण आणि मी पण, तो त्याच्या फ्रेंड्सला म्हणून ठेवायचा की तुझे पेरेंट्स आले तर आम्ही तिघ जण तुझ्या मम्मी पप्पाला बोलू लागू, तू पण बोल.
हम्म. प्रोटेक्शन करीत होते नाही का?
हा, आणि मग आम्ही, तुम्ही आले ना माझ्याकडे, मग आम्ही सगळे मैत्रिणी सांगायचो ना, नाही अंकल तुम्हाला बोलायचं नाही अंकल सही में वो टीचर वैसे ही है, वो वैसे ही करते.
हा.
आम्ही फिल्डिंग सेट करून ठेवायचो.
म्हणजे तुम्ही फिल्डिंग एकदम हे करून ठेवत होते. ते आम्हाला आत्ता कळालं की ह्या गोष्टी आता तुम्ही असं बी करीत होते की आतल्यात इतकं फिल्डिंग लावित होते की मी आल्यानंतर ते तुझ्याकडे PTM यायचं, मम्मीला ते घेऊन जाणार.
पण तुम्ही एवढे सिन्सिअर कस काय?
हम्म?
तुम्ही एवढे सिन्सिअर कस काय? पप्पा एवढे सिन्सिअर, पोरं एवढे बिघडलेले, हे कस काय पॉसिबल आहे? कोण आहे आपल्या घरात एवढं खोडकर?
खोडकळ म्हणजे अंकल येतं तुझे अंकल होते, अंकल होते तुझ्यासारखेच होते, डांबरट होते ते. त्याला काही झाल्यानंतर ते नव्हता म्हणजे सोडीत.
हम्म.
तू जसं हटकुरेपणा काही बी गमले तोडणे, हे करणे, शिशे तोडणे, हे जे करीत होते ते टीचरचं जे प्रिन्सिपलचं जे कळालं होतं मला.
<laughs> हा.
मी ज्यावेळेस आलो होतो PTMला की मला सांगितलं की नाही गमला तोडलेला आहे, असं हे केलं ते केलं.
पण मला माफ केलं होतं त्यांनी, का की मी वेल नोन आहे माझ्या शाळेत राव.
नाही, माफ करणं आणि खोडसळपणा करणं ही बात वेगळी वेगळी झाली ना. आता माफ केलं त्यांनी म्हणजे तू एक स्टुडंट होती आणि स्टुडंट असल्यानंतर मग आता एखादं लाडकं स्टुडंट असल्यानंतर त्याला एखादा जे खोडसळपणा असतो तो माफ केला जातं.
तुमचे बेट नव्हती लागत, आमचे बेट लागायच्या. ती सिल्क नव्हती का आली डेअरी मिल्कची नवीन नवीन, आमची बेट लागली होती मुलांच्या आणि वर्सेस मुलींची.
हम्म. नाही, आमची बेट काय लागायची माहिती आहे का? आमची बेट अशी लागायची की आम्ही हे खेळायचो, भेंड्या खेळायचो.
गाण्याच्या का शब्दांच्या?
नाही नाही नाही, भेंड्या म्हणजे अक्षराच्या खेळायचो आम्ही भेंड्या.
भाई इतना कौन एज्युकेशन में डूबता है बे.
अक्षराच्या भेंड्या आम्ही खेळायचो. जसं काय तुम्ही असं म्हणितलं that, THAT that सांगितलं, तू सांगितलं दॅट, मग डॅट म्हणल्यावर टी आला शेवटी मला.
हा हा
मग टी वरून परत मग मी एखादा शब्द सांगायचा, TO to किंवा TOO to, असं काही बी मी सांगायचं, नाही तर दॅन काही बी हे शब्द सांगायचे.
हा.
असे शब्द सांगितल्यानंतर त्याच्या सगळ्यात एक म्हणजे त्यावेळेस असं होतं की एक एक्झामिनेशन हा शब्द आम्हाला अवघड होता त्यावेळेस.
एक्झामिनेशन.
एक्झामिनेशन शब्द ते ई आल्यानंतर ज्यावेळेस, पण इंग्लिशमध्ये आम्हाला त्यावेळेस पाचवीपासून इंग्लिश होती.
एक्झामिनेशन.
आम्हाला पाचवीपासून इंग्लिश होती ना.
तेव्हा का?
इंग्लिश सब्जेक्ट आम्हाला पाचवीपासून. आता तुम्हाला कसं सुरुवातीलाच गेलं का लगेच सुरुवातीला तुम्हाला इंग्लिश सुरू आहे, आम्हाला पाचवीपासून होतं.
मग फर्स्ट टू फोर्थ काय शिकायचे?
मराठी लँग्वेज होतं, सगळं मराठी होती, मराठी भाषा होती. इंग्लिशचं आम्हाला काहीही माहीत नव्हतं, काहीच काहीच नव्हतं, इंग्लिशचं काहीच नव्हतं आम्हाला.
नामोनिशानच नव्हता.
तरी पण मग इंग्लिशमध्ये मी हुशार होतो, त्याच्यामुळे मग मला शाळेत फक्त मला मदत करायची ते की यासाठी मदत करत होते की मी हुशार होतो इंग्लिश आणि मॅथमध्ये.
म्हणजे तुम्ही फर्स्ट बेंचर होते ओव्हरऑल बघितलं
मी हमेशा फर्स्ट बेंचवर बसायचो, मी मागं बसत नव्हतो, कधीच नव्हतो बसत.
हम्म.
मला मागं बसायला कधीच आवडत नाही.
और हमको तो चाह के भी फर्स्ट बेंच नहीं मिलता था हायटीमुळं. मी पहिल्या बेंच मी तर बसतच नव्हते आणि कदाचित लयच माझ्यावर मी लयच उपकार करायला गेले शाळेत तर बसायचे आणि बसले त्याच्यात तर मग ते क्लास टीचर मला म्हणायचे, उठ मागं जाय, नाही तर मग मागून मुली पण ओरडायचे, उठ रे पीछे आ पीछे आ, कारण की हाईट होती.
तसं इंग्लिश म्हणजे इंग्लिश आणि मॅथचे एकदा PTM मध्ये चुकून गेलो होतो दादाच्या PTM मध्ये मी. तर त्या PTM मध्ये मला ते तुमचे मॅथचे सर कोणते होते ते
आपले हे पाटोले सर.
पाटोळे सर, त्या पाटोळे सरांनी मॅथविषयी याला याचं सांगितलं तर मग याला समजावून सांगितलं होतं, याचं मॅथ एकदम लूज होतं, वीक होतं ना, तर त्यांनी सांगितलं मग त्यावेळेस मग याला
वीक आहे म्हणून. त्याचं मॅथ्स वीक होतं, त्याचं SST चांगलं होतं है ना.
त्याच्यामुळंच हा मॅथचे पुस्तक हा फाडीत होता ना, त्याच्यामुळेच.
<laughs> फाडीत नव्हतं पप्पा. सकाळी आम्ही उठायचो ना 4 वाजता, झोपा खायचा, मग मम्मी रागाने अशी मारायची त्या पुस्तकाने, आणि तुम्ही आले का पुस्तकं बघितलं त्याला मारायचे. मी तर नाही मार खाल्लेला बाबा, मी लय लाडाची आहे. मम्मीच्या चुका होत्या म्हणतोय, लाजच नाही आपल्याला. पर ये कैसे क्या संभव है, पप्पा एकदम फर्स्ट बेंचर है, हम एकदम लास्ट बेंचर है. मी लय कुठाने गेलेत, मी लय कुठाने गेलेत, अनगिनत कुठाने.
नाही, पहिल्या बेंचवर
जर म्हणजे हा लास्ट बेंच म्हणजे लास्ट बेंचर म्हणजे कळालं का तुम्हाला?
नाही नाही काय
लास्ट बेंचर म्हणजे कळालं का?
मग तू लास्ट बेंचवर म्हणजे लास्ट बेंचवर बसणारी मग?
नाही नाही, लास्ट बेंचर म्हणजे वर्गातला सगळ्यात खोडसळ हा विद्यार्थी.
नाही, खोडसळ मी तर अजिबात नव्हतो खोडसळ.
मी लय खोडसळ होते लय. मी जे नाही ते कुटाने करून बसलेली आहे, मी जे नाही ते कुटाने केलेत मी माझ्या शाळेत.
नाही नाही, तसं नाही, माझ्याकडून म्हणजे चुकून व्हायचं, पण असं मी खोडसळ पण नव्हतो करीत आम्ही त्याच्यामुळे.
फक्त एवढं फक्त एवढं होतं की मी अभ्यासात चांगली होते म्हणून मग मेरे को माफी मिळती थी. मला लय माफ केलेलं टीचरने. हकीम सर तर भाई लय समजून घ्यायचे मला, कारण की मी त्यांना तोंडावर बोलायचे, सर SST subject मला अजिबात नाही आवडत.
तुम्ही तरी हे करीत होते, पण माझ्या टायमाला मला फक्त एकच वही होती, त्याच वहीमध्ये गृहपाठ, वर्गपाठ. आता गृहपाठ वर्गपाठ तुम्हाला हे नाही माहिती ना, हो, होमवर्क आणि वर्गपाठ म्हणजे क्लासवर्क.
गृहपाठ म्हणजे मालूम माहितीये, होमवर्क.
म्हणजे क्लासमध्ये जे व्हायचं ना तुम्हाला टीचर शिकवत होते आणि टीचर शिकवल्यानंतर जे लिहायचं ते होमवर्क आणि क्लासवर्क सगळं काही गृहपाठ वर्गपाठ माझं एकत्रच होतं, सगळं एकत्र एका वहीत होतं.
हा हा हा.
ती एक वही मला चालायची एखादा महिना 2 महिने चालायची. परत ती वही घ्यायचं म्हणल्यानंतर बी परत प्रॉब्लेम.
मग पुढचं
पहिल्यांदा म्हणजे त्या ग्रंथालयात भेटायचे. ग्रंथालय असायचं तिथून लायब्ररी.
लायब्ररी,
त्या लायब्ररी आम्ही
नोटबुक लायब्ररी मधून कसं काय बुक्स भेटतात ना?
नाही नाही, बुक्सची बात करतो. आणि ते बुक्स बी आम्हाला कधी मध्ये भेटत नव्हते. ग्रंथालयामध्ये जर गेलं ना, तिथं पण लवकर भेटत नव्हते. तिथं म्हणजे पुस्तकं यासाठी गेले, संपले, गेले पुस्तकं गेले. अरे म्हणले तुम्ही लेट आले थोडेसे, संपले म्हणून.
गेले. तुम्हाला ते टोकन देत होते का लायब्ररीचं?
मग
काही होतं का हँडबुक वगैरे?
नाही नाही, आम्हाला टोकन नाही, आमचे नाव लिहून घ्यायचे आणि आम्हाला आत्ता जर दिलं डायरेक्ट वर्षांनी जमा करायचं असं होतं.
नाही, ते आता आहे पण आम्हाला टोकन बिकन आहेत आत्ताच्या.
आम्हाला ते टोकन नाही काय नाही, फक्त आमचं नाव लिहून घेणार.
मी
नाव लिहून घेतलं की त्याच्यावरच आम्हाला ते पुस्तकं ते देणार.
आता आम्हाला हँडबुक आहे, टोकन आहे, आयडेंटिटी कार्ड शिवाय एंट्रीच नाही.
तुमचे लय हँडबुक आणि ते काय आहे ना, आमचं त्यावेळेस आमचं तिथं आम्ही शाळेत जरी गेलो तरी आमचे गेम चालणार, खो खो चालणार आमचा, कबड्डी चालणार. आम्ही कबड्डी, खो खो ह्या गोष्टी खेळत होतो. तुम्ही आत्ता म्हणजे
आणि मी तर एवढी लापरवाह आहे, एवढी लापरवाह आहे, माझं ऍडमिशन सुद्धा पप्पानीच केलेलं आहे पूर्ण <laughs> ग्रॅज्युएशनचं वगैरे. मी तर नाही, मला कॉलेज पण माझं म्हणजे माहिती आहे कॉलेज, पण पूर्ण नाही माहिती. मग मी कॉलेजचे दिवसच नाही जगलेले. तुम्ही जगलेत ना कॉलेजचे दिवस?
नाही, कॉलेजचे फक्त मी 11वी आणि 12वीला गेलो होतो. ते पण 12वीला मी नाईट कॉलेजला होतो ना.
सेम मग मी पण, माझं तर एक्सटर्नलच होतं.
नाईट कॉलेजला होतो आणि मी तसं रेग्युलर केलं होतं, रेसिडेन्शियलला गेलो होतो 11वीला.
हम्म.
पण 11वीला म्हणजे मी काम करून हे करीत होतो, ते 11वी करीत होतो, काम करीत होतो मी. इकडे तिकडे काम केल्यामुळं मग मला काय करायचं, कधी मी कॉलेजला जायचो, कधी ॲबसेंटी लागायची, कधी काय काय व्हायचं. म्हणजे माझे खूप लय 11वीला बी ते प्रॉब्लेम यायचे. तर मग आम्हाला एक भोसले सर होते सुपरवायझर मोठे 11वीला सुपरविजनला ते भोसले सर होते.
हम्म.
पण आम्हाला तिथं होतो, 12वीला होतो आणि मग तिथूनच भरती झालो मी मिलिटरीत.
तुम्ही लय सिन्सिअर होते पप्पा राव, मी लय खोडसळ होती, मी पण दादा पण. पण आता आजचा जो पॉडकास्ट होता त्याच्यात तर खूप मज्जा आली आणि तुमच्या बालपणीच्या गोष्टी ऐकून अजून जास्त मज्जा आली. आणि खरंच आम्हा सगळ्यांना, प्रेक्षकांना पण आणि मला पण खूप काही शिकायला मिळालं तुमच्या लहानपणीच्या गोष्टी ऐकून. तर मंडळी, मी तुम्हाला एकदम स्टार्टिंगला बोलली होती ब्लॉगच्या की पप्पा थोडेसे भीतेत कॅमेरा. मी कशी म्हणजे आम्ही दोघे अपोजिट आहेत एकदम. मी एकदम कॅमेरा होली की मला कॅमेरा आला का जोश येतो आणि पप्पाला कॅमेरा आला का दबाव येतो. <laughs> तर स्टार्टिंगला पप्पांनी थोडंसं केलं, नर्वस झाले <laughs> इकडे इकडे.
हो गया ना, शॉक हो गया ना.
<laughs> आता आता ट्रॅकवर आलेत. लय लय टाइम लागला त्यांना थोडस हे व्हायला, एकदम त्याच्यात कंटिन्यू व्हायला.
<laughs>
पण मला तर आता वाटलं आजचं लय भारी झाला पॉडकास्ट.
बाप शॉक देत असतो, शॉक.
बाप तो बाप रहेगा बाप. तर पप्पानी आज माझ्या मते आज पप्पानी लय छान केलं कॅमेरा समोर, का की कॅमेरा समोर पप्पा थोडेसे नाही का असे होऊन जाते, हा बोल आता असे होऊन जाते. पण आज खरंच लय मस्त वाटलं. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून की तुम्हाला कसं वाटलं की पप्पा कसे बोलले. आणि हो, तुमचे पप्पा म्हणजे रिलेटेबल तर वाटलंच असणार आहे नक्कीच की तुमचे वडील पण असेच असणार आहेत जसे माझे पप्पा आहेत, कारण की त्यांचं बालपण आणि ह्यांचं बालपण सारखंच आहे लगभग. आणि आपलं बालपण जसं लगभग सारखे आहे, तसं आपण नोबिता डोरेमॉन बघतो, चिंचन बघतो, तसं त्यांचे वेगळे खेळ होते.
म्हणून तर त्याचसोबत हा पॉडकास्ट पहिला एपिसोड इथंच संपतो. पॉडकास्ट नाही हा, पहिला एपिसोड इथंच संपतो. आणि नेक्स्ट जो पॉडकास्ट असणार आहे ज्याच्यात आपण पप्पाच्या, आज जसं पप्पाचं आपण बालपण बघितलं, शाळेच्या गोष्टी बघितल्या, तसं नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहेत त्यांचं तरुणपण, म्हणजे त्यांच्या तरुणपणातले दिवस आणि त्या टायमिंगचे त्यांचे काय स्वप्न होते ते सगळे आपण बघणार आहे. आणि त्यांनी कुठं काय काय धक्का खाल्ले सगळं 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 बघणार आहे, एक्सपिरियन्स वगैरे. तर ते पण ऐकायला तुम्हाला खूप मस्त वाटेल. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्कीच सांगा. पप्पा, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, तो जो तरुणपणाचा जो आणि जो माझा फ्युचरचा जो इंटरव्ह्यू राहणार आहे तो इंटरव्ह्यू तू पॉडकास्ट म्हण ना, त्याला काय होते.
इंटरव्ह्यू.
इंटरव्ह्यू जो राहणार आहे तो खूप लय इंटरेस्टेड राहणार आहे. तर ते तुम्हाला नंतर आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यू घेता आणि ज्यावेळेस तुम्ही पॉडकास्ट घेता त्यावेळेस तुम्हाला खूप लय मजा येणार, कळेल तुम्हाला त्यावेळेस काय ना.
पण तुम्हाला आजच्या पॉडकास्ट मध्ये पण हे झालं ना, आजच्या पॉडकास्ट मध्ये तुम्हाला आठवण आली ना लहानपणीची की नाही?
लहानपणीची आठवण, बापरे, ते जर बोलायचं जर म्हणलं तर लहानपण जे मला माझ्या डोळ्यासमोर सगळं काही तिथं नक्षत्र सगळं चित्र दिसतंय की मी कसं पळायचो, कसे कपडे घालायचो, कसं उड्या मारायचो, ह्या गोष्टी सगळ्या मला दिसतात, आत्ता दिसतात मला तिथं.
<laughs> आता मी तुमच्या हे सगळे हा पहिला पॉडकास्ट सगळ्या मित्रांना पाठवणार आहे, सगळ्या मित्रांना.
आणि खास करून पाऊसकळ्याच्या दिवसातले जे दिवस आठवतात ना, बाबा बाबा.
पप्पाचे मित्र, हाफ ऑफ मित्र माझे बेस्ट फ्रेंड आहेत काही काही, मी त्यांना पाठवणार आहे. तर आजचा हा एपिसोड आपण इथंच संपूयात आणि तोपर्यंत नमस्कार आणि सोबत बनून राहा आमच्यासोबत फॉर नेक्स्ट एपिसोड बाबांच्या गोष्टी.